नमस्कार. आज आपल्याकडं परभणी येथून शेतकरी गाई खरेदीसाठी आपल्याकडं आले होते आत्ताच. आपण त्यांचा पहिल्यांदा परिचय घेऊ आणि गाव, नाव सगळं विचारून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नाव बाळू गणेशराव जाधव.
जाधव. आपलं गाव?
गाव मुक्काम पोस्ट पोंडूळ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
परभणी जिल्ह्यातून आले होते. तुम्ही सगळे एकाच गावचे?
हो, एकाच गावचे.
किती गाई खरेदीसाठी आले होते तुम्ही?
आम्ही दोन गाय खरेदीची.
दोन गाई खरेदी करायसाठी तुम्ही आत्ताच आलेत, अजून गाई सिलेक्ट करायच्या बाकी आहेत.
हो. बाकी.
तर तुम्ही जर वेलेली गाई घेतली तर आमच्याकडे दोन टायमाची पिळून घेऊन जा.
हो.
आणि तुम्हाला ज्या आमचे जे यूट्यूबला व्हिडिओ आम्ही अपलोड करतो त्या व्हिडिओ जशा गाई दाखवतो 15, 20, 25 ज्या काही आम्ही क्वांटिटी सांगतो त्या पद्धती तुम्हाला आमच्या फार्मवरती आल्यानंतर काही पाहायला भेटल्या?
हो, भेटले भेटले. जेवढ्या व्हिडिओमध्ये होते तेवढे भेटले बघा.
हो. म्हणजे जे लोक सांगतात काही खोटं नाटं असेल तसं आहे का आमच्या फार्मवरती?
हां, नाही नाही, तसं काही नाही. जेवढ्या गाई आहेत ग्रुपवर तेवढ्या आहेत बघा, बघण्यासाठी पाहायला भेटते ते ग्रुप आल्यावर.
हो हो. काय पसंत होतील नाही होतील अजून आमचा व्यवहार बाकी आहे, त्यांच्या अजून चॉईस बाकी आहे, पण त्यांना ज्या पद्धतीने आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ते आपल्याकडे आलेत त्या पद्धतीत त्यांना आज गाई पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचा व्हिडिओ पाहून असं म्हणणं आहे की ट्रान्सपोर्टची काही अडचण येईल का काय, तर आपण आपल्या जे फार्म आहे त्या फार्मचं पूर्ण डॉक्युमेंट आपण गाडीबरोबर ट्रान्सपोर्टसाठी देतो, त्यामुळं कसलीही ट्रान्सपोर्टला अडचण येत नाही. महाराष्ट्रात असू द्या, बाहेर राज्यात असू द्या, कुठेही अडचण येणार नाही असे आपण डॉक्युमेंट शेतकऱ्याला आपण बनवून देतो. धन्यवाद.
धन्यवाद.